मोठ्या मोठ्या जाती आहेत ह्यांना बाजूला करणं आणि त्यांना त्यांची चळवळ कमकुवत बनवणं हा पॉलिटिकल अजेंडा आहे जरांगे पाटलांचा.
हं. हं. ओ.
ह्यांचा असा पराभव करा की पुढच्या पाच पिढ्या राजकारणात आल्या नाही पाहिजेत. ही जरांगे पाटलांची जी लढाई आहे ना, ही लढाई आरक्षणाची नाही, ही वर्चस्वाची लढाई आहे.
हं.
मागासवर्गीयाच्या यादीत गेल्यानंतर तुमच्या घरावर डायरेक्ट सोन्याची कौलं येणार आहेत.
हं.
अरे एक टक्का बजेट तुम्ही देताय, काय तुम्ही घेणार त्यांच्याकडून?
हं. पण हे थोडं धनगर समाजाचा विषय निघाला म्हणून म्हणून की धनगर समाज आता म्हणतो की एस टीमध्ये आम्हाला द्या आणि तुम्ही मात्र ओबीसीच्या आरक्षणाच्याच मागणीशी हटून बसलेला आहात, तर ते याची सांगड कशी घालायची?
घालतो ना घालतो ना. हे बघा, एस टी रिझर्वेशन मिळावं, एस टी रिझर्वेशन मिळावं म्हणून आमच्या चार पिढ्या धनगर समाजाच्या खपलेल्या आहेत.
हं. हं.
मग त्यामध्ये लॉयर आहेत, त्यामध्ये राजकारणी आहेत, त्यामध्ये सामाजिक काम करणारी माणसं आहेत.
हं.
मी सुद्धा बारामतीचं जे ऐतिहासिक उपोषण होतं, जिथं फडणवीस म्हणाले की पहिल्या कॅबिनेट, हा ते तो मीच उपोषण करताय, म्हणजे आम्हीच उपोषण करते आहोत.
हं. हं. की पहिल्या कॅबिनेटमध्ये तो. हं.
तर मग आज रोजी आमचं या सत्तावीस टक्के रिझर्वेशनमध्ये धनगर समाजाचं फक्त विचार करायचा म्हटलं तर साडेतीन टक्के रिझर्वेशन आहे.
हं. हं.
म्हणजे सगळ्यात मोठा वाटेकरी या ओबीसीमधला कोण असेल तर तो धनगर समाज आहे. कारण पवार साहेब वगैरे, शिवाजीराव बापू शेंडगे, अण्णा डांगे या सगळ्या लोकांनी एक सरासरी ॲव्हरेज काढून एवढी मोठी कम्युनिटी आहे तर त्याला आपलं वेगळं काढून देऊया, कारण ह्या बारक्या लोकांवरती अन्याय व्हायला नको.
हं. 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 हं.
तर मग आता साडेतीन टक्के रिझर्वेशन हे आमचं ताटातलं आहे आणि एका बाजूला आमची एस टीची मागणी आहे.
हं. हं.
आज हे डिस्टर्ब होते, आज हे चॅलेंज होते. तर मग स्वार्थीच विचार करायचा म्हटलं तर धनगर समाजाने हे ताटातलं आरक्षण वाचवायचं वाचवलं पाहिजे की नाही वाचवलं पाहिजे?
हं.
आणि जे एस टी आहे, जे डोंगराच्या पल्याड आहे, जे मिळणार आहे का नाही मिळणार आहे माहीत नाही, गोंड गोवारींना मिळालं पण ते परत कॅन्सल झालं, एवढी किचकट आणि एवढी एवढी अभेद्य तटबंदी आहे त्या एस टी आणि एस सीची.
हं. हं. हं.
काय आहे, कशी आहे, काय ह्याच्यावरती आमच्या चार पिढ्या गेलेत ना. मग आमच्या ताटातलं आरक्षण धनगरांनी सोडावं असं जर कोणाला वाटत असेल, तुम्ही जरांगे पाटीलच म्हणले, हाकेने जर एस टीची लढाई लढली असती तर आजपर्यंत एस टी मिळालं असतं.
बरोबर. हं. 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 हो.
मला वाटतं ही या ओबीसीमधली ही जी काय मोठ्या मोठ्या जाती आहेत ह्यांना बाजूला करणं आणि त्यांना त्यांची चळवळ कमकुवत बनवणं हा पॉलिटिकल अजेंडा आहे जरांगे पाटलांचा.
हं. हं. ओके. तुम्ही जरांगे पाटलांवरती पॉलिटिकल अजेंडाचा आरोप करता आहे. तुमच्या अजेंडाला पण पॉलिटिकल वास येतो असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, अजिबात नाही वाटत. कारण मला मला मतं किती पडलेत बघा ना.
हं.
मी पॉलिटिकल, माझा बाप आमदार खासदारच नाही ना, माझी काय इमेज आहे राजकारणात नाहीच ना.
पण जरांगे पाटलांचं तरी कुठे बाप आमदार खासदार?
मग मी कुठं म्हणतोय, पण जरांगे पाटलांनी लोकसभेला पंकजा मुंडेंच्या मतदारसंघात, महादेव जानकरांच्या मतदारसंघात, चंद्रकांत खैरे, चंद्रकांत खैरेंचा पराभव का व्हावा का व्हावा?
हं. हं.
महाविकास आघाडीचं ते काम करत होते ना, प्रत्येक मतदार माझ्या माढा लोकसभेत सुद्धा ते आले, माझ्या गावाच्या वेशीवर येऊन गेले जरांगे पाटील.
हम्म. हम्म.
आपल्याला ह्या माणसाला मतदान केलं पाहिजे, ह्यांचा असा पराभव करा की पुढच्या पाच पिढ्या राजकारणात आल्या नाही पाहिजेत. ही जरांगे पाटलांची जी लढाई आहे ना, ही लढाई आरक्षणाची नाही, ही वर्चस्वाची लढाई आहे.
हम्म.
परत एकदा सांगतो, तुम्ही आमदारक्यात तुमचं वर्चस्व, खासदारक्यात वर्चस्व, तुमचं गावगाड्यात वर्चस्व, तुमचं पाटील देशमुखी वतनदार, तुमची जी गावगाड्यातला जो इनामदार आहे, पाटील आहे, हा तुमचा जो वर्ण वर्चस्व काय म्हणा, काय मला मी तो राईट शब्द आहे की नाही मला माहिती नाही, ही वर्चस्वाची लढाई आहे जरांगे पाटलांची.
हम्म. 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 हम्म.
मला नाही वाटत गरजवंतांची बाजू म्हणायचं एका बाजूला आणि सरसकट मागायचं.
हम्म. हम्म.
सरसकट जर तुम्ही आरक्षण दिलं तर आता ही जी काय पाच पन्नासशे दोनशे अडीचशे घराणी आहेत, ती घराणी सभापती होतील ना, ती घराणी सभापती होतील, ती घराणी झेडपी मेंबर होतील, नगरसेवक होतील, आमदार खासदार होतील.
हम्म.
अरे मग त्या गरजवंताला कसा लाभ भेटेल सरसकटला दिलं तर? तुम्ही म्हणा ना, जो गरजवंत आहे, मराठवाड्यातला आहे, गोदापट्ट्यातला आहे, जो अहमदपूर तालुक्यातला आहे, आमच्या लातूरच्या, त्याच्यासाठी तुम्हाला सोशल वेलफेअरच्या माध्यमातून, तुम्हाला त्याचा अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून, त्यामध्ये तुम्हाला सारथीच्या माध्यमातून तुम्ही आर्थिक योजना घेऊ शकता ना.
हम्म. हम्म.
पण मागासवर्गीयाच्या यादीत गेल्यानंतर तुमच्या घरावर डायरेक्ट सोन्याची कौलं येणार आहेत. अरे एक टक्का बजेट तुम्ही देताय, काय तुम्ही घेणार त्यांच्याकडून?
हम्म. हम्म. पण हे नाही, पण हे तो तुम्हाला जे म्हणायचं आहे, ह्या राजकीय वर्चस्वासाठी या आरक्षणाच्या.
प्रश्नच नाही.
अच्छा.
गावगाड्यामध्ये पंचायत राजमध्ये एखादा राव एखादा धनगर सभापती व्हायला लागलाय कुठेतरी झेडपी काय सत्तावीस टक्के आहेत ना ते, शंभर जागा समजा एखाद्या महानगरपालिकेत सत्तावीस नगरसेवक निवडून येणार, हे परत त्यात महिलांचं आरक्षण, आणि परत मग त्या तरुणांना असं वाटतंय अरे यार आमदार खासदार तर ही पाचशे दोनशे घराणीच आहेत, आणि मग इथं पण आपल्याला संधी भेटत नाही.
हम्म. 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 हम्म.
कोण आहे जरांगेंच्या बाजूने बघा ना, रेतीवाले, गुंटा बिंटावाले, कोणाला झेडपी मेंबर, पंचायत, अम्बिशियस ही ही माणसं आहेत.
हम्म.
आंदोलन सुरू झालं तेव्हा माझ्या सुद्धा मनात सहानुभूती निर्माण झाली होती, अरे रॉयल माणूस यार. जी मागणी कुठं कुठून सुरुवात झाली होती आणि त्याचा एंड कुठं झालाय ते बघा तुम्ही.
हम्म.
प्रत्येक आंदोलनाला त्यांची मागणी बदलत गेली, असं नाही होत असं, असं नाही होत असं, असं नाही होत असं, काय चाललंय हे?
हम्म.
असं असू शकतं का? अहो चळवळीचं नेतृत्व करणाऱ्या माणसांचे डेप्थ बघा, त्यांचा विचार बघा, त्यांचं नॉलेज बघा.
हम्म. पण तो विचार किंवा डेप्थ नाही तरी त्यांच्या आंदोलनात मग पाठिंबा का भेटतोय?
पब्लिक एकत्र आलं, उद्या पब्लिक एकत्रित येऊन काही मागणी करू शकतो.
हम्म.
अरे इथं एक संविधानात्मक ढाचा आहे, इथल्या छोट्यातल्या छोट्या घटकाच्या हिताचं रक्षण करण्याची संविधानाची भाषा आहे.
हम्म. पण काय त्यांची पण ती वेदना नाही का? ते वे-
वेदना असू शकते ना, मी मगापासून सांगतोय ना तुम्हाला, सोशल वेलफेअर आहे.
हम्म.
तुम्ही वीस एकरावरनं दोन एकरावर आला, त्याला मी त्याला मी पॅरलल एक उदाहरण तुम्हाला देतो.
हम्म. हम्म.
आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या अ ब प्रवर्गातल्या माणसांचा या गावगाड्यामध्ये, या समाजव्यवस्थेमध्ये एक गुंठ्याचा सातबारा आहे.
हम्म.
अरे तुमची नापिकी झाली, तुमच्यावर अडचणी आल्या, तुम्हाला शासनाची एखादी योजना तरी तुमच्या दारात हजर आहे.
हम्म.
अरे त्या माणसाने कुठली योजना घ्यायची?